नमस्कार तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ पंच्याहत्तरावा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये महापुरुषांच्या या ठिकाणी त्यांचं पूजन करून हा संविधान दिन खऱ्या अर्थानं साजरा करण्याच्या बाबतीमध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजित पवार यांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दे दिलेल्या सूत्रानुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी संविधान दिनाचं वर्धापन दिनाचा छोटासा वर कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे त्यानिमित्तानं आंबेडकर सेवाभावी संस्थेचे प्रमुख राजेंद्र करंदीकर आणि त्यांचे दे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आजपेय तालुक्या अध्यक्ष किरण आणि त्यांचे सर्व सहकार्य या ठिकाणी उपस्थित आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विक्रम किळकर महिला अध्यक्षा सुषमाताई रावडे त्याचप्रमाणे युवाचे अध्यक्ष भास्करराव उचाळे आणि बाकी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज भारताला संविधान देणारे आपल्या सर्वच श्रद्धास्थान असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ठिकाणी पुष्पहार अर्पण केलेला आहे त्यांच्या त्यांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानानुसार ही लोकशाही भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं चालली पाहिजे संविधानाचा मुद्द्यावर या ठिकाणी तर म्हणजे हा देश हा संपूर्ण राज्य हे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे या संविधानाच्या आधारे खऱ्या अर्थाने ही लोकशाही टिकून आहे आणि भविष्यात देखील टिकणार आहे आणि म्हणून संविधान देण्याच्या निमित्तानं थे, थे, आ, आ, time, आज मेळापूर लाभावर आणि सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि या संविधान दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व आपण उपस्थितांना शुभेच्छा देतो आज खरं म्हणजे माझा उपयोग आहे तीन दिवसापूर्वी निवडबाजी या तालुक्यातल्या मतदारसंघाचा आमदार म्हणून खऱ्या अर्थाने झाले आणि पहिलाच कार्यक्रम मला संविधानाचा कार्य आज करायला म्हणाला सभेच्या विचारानं भविष्यामध्ये वाटचाल करण्याचं जो प्रेरणा मंत्र खऱ्या अर्थ संविधानाच्या संविधान दिनाच्या निमित्तानं झाला त्याच्या खऱ्या अर्थानं स्वतःलाच दिसतो की आमदार झाल्यानंतर पहिलाच कार्यक्रम हा संविधान दिनाचा ठिकाणी साजरा करण्याचा योग आला निश्चितपणे संविधानाच्या आधाराने जे काही मला त्या विधानसभेमध्ये जाण्याच्या खऱ्या अर्थाने संधी मिळाली सामान्य कार्यक्रमांमध्ये संधी मिळाली त्या संधीचं निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं सुरू करायचं आहे आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेबां बाबासाहेबांच्या प्रेरणेनं त्या ठिकाणी निश्चितपणे काम करणार आहे आणि सर्व जाती धर्माला सर्व समाजाच्या माणसाला सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन माझी माणसाल पाच वर्षासाठी असेल एवढं तुम्ही या ठिकाणी भारतीय संविधानाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी वर्धापन दिन संपूर्ण देशात मोठ्या उत्साहाने साजरा होतोय आम्ही पारनेर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये पारनेर तालुक्याचे नवनिर्वाचित विद्यमान आमदार आयुष्यमान दाते दातेसर यांच्या उपस्थितीत यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्प आरापण करून त्याचप्रमाणे संविधानाचं सर पूजन करून आणि संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करून हा संविधान दिन या ठिकाणी साजरा केलेला आहे भारतीय संविधानानं या देशाला एक संघ बनविण्यासाठी जे कार्य केलेलं आहे भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला ना जे मूलभूत अधिकार मिळालेले आहेत त्याचा गौरव करण्यासाठी या पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र जमून संविधान गौरव समारंभ साजरा केलेला आहे त्याचप्रमाणे विद्यमान आमदार माननीय दातेसर देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा संविधान दिन या ठिकाणी साजरा होत आहे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाभावी संस्थेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत सर्वांना आणि समस्त तालुकावासियांना या अमृत महोत्सवी संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो येतात